तुम्हाला माहितीये का, त्या काळात जेव्हा सावित्रीबाई शाळेत शिकवायला जात असत तेव्हा काही लोक त्यांच्या अंगावर दगड, चिखल आणि अगदी शेण सुद्धा फेकत असत. लोकांना वाटायचं मुलींना शिकवणं म्हणजे समाजाचा अपमान. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी फक्त मुलींसाठी नव्हे तर विधवा आणि दलित मुलांसाठीही शाळा सुरू केली. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील भिडेवाडा इथे पहिली मुलींची शाळा सुरू झाली. तिसरी गोष्ट, तुम्हाला माहितीये का, त्या भारताच्या पहिल्या आधुनिक कवयित्रींपैकी एक होत्या. सावित्रीबाई फुले या केवळ शिक्षिका नव्हत्या तर त्यांनी लेखनातूनही समाजजागृती केली. चौथी गोष्ट, त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं, जे भारतातील पहिलं महिला संरक्षण केंद्र मानलं जातं. पाचवी गोष्ट, अठराशे सत्त्याण्णवमध्ये पुण्यात प्लेगचा भयंकर फैलाव झाला होता, पण सावित्रीबाई दररोज स्वतः बैलगाडीतून रुग्णांना रुग्णालयात घेऊन जात व त्यांची सेवा करत. एका दिवशी अशाच एका आजारी मुलाला वाचवताना त्यांनाच प्लेगचा संसर्ग झाला आणि त्यातच त्यांचं निधन झालं. Aika Ho Aika marathi podcastच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.